नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी शासकीय विश्रामगृह येथे इच्छुक सहा काँग्रेस उमेदवारांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली.
उमेदवार जाहीर करेल किंवा ज्या दिवशी महाविकास
आगामी विधानसभा निवडणुकीत मुखेड कंधार मतदारसंघात नवीन पर्यायाचे वारे असून काँग्रेस पक्षाकडून स्थानिक पण नवीन चेहऱ्याला संधी मिळावी अशी मागणी पक्षश्रेष्ठीकडे करणार असल्याचे मतदारसंघातील इच्छुक सहा काँग्रेस उमेदवारांनी संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातील सहा इच्छुक उमेदवारांनी एकत्र येऊन संयुक्त संयुक्त पत्रकार परिषद घेतली. त्यात काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रायपनवाड, नंदाताई भाऊसाहेब मंडलापूरकर, विजय पाटील सुगावकर, रावसाहेब पाटील तारदळकर, श्रीहरी बुडगेमवार, प्रकाश भगनुरे हे काँग्रेसकडे उमेदवारी मागणारे इच्छुक उमेदवार आहेत. या संयुक्त पत्रकार परिषदेत प्रत्येक उमेदवाराने आपापली भूमिका जाहीर करून या ठिकाणी पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय मान्य करण्याचे आणि प्रामाणिकपणे काँग्रेसचे काम करण्याचे सुद्धा अभिवचन दिले. मुखेड कंधार मतदारसंघामध्ये जुन्या उमेदवार आणि आमदारांना जनता कंटाळली असून नवीन पर्याय दिला पाहिजे, नवीन पर्यायाला संधी देण्याचे वारे मतदारात त्यामुळे जोरात वाहत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत काँग्रेस पक्षाला ही जागा सुटण्याची जास्त शक्यता असल्याने काँग्रेस पक्षाकडून नवीन चेहऱ्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. याशिवाय जागा वाटपाच्या तडजोडीत महाविकास आघाडीतून कोणत्याही पक्षाला जागा सुटल्यास त्या पक्षाला प्रामाणिकपणे प्रचार करून निवडून आणण्यासाठी कष्ट करण्याचे सुद्धा यावेळी उमेदवारांनी मन मत व्यक्त केले. मुखेड कंधार विधानसभेची जागा महाविकास आघाडीत काँग्रेस पक्षाला सुटल्यास नवीन चेहऱ्याला संधी देण्यासाठी हे सर्व काँग्रेस काँग्रेस मंडळी जिल्हाध्यक्षपासून जिल्हा परिषद निरीक्षक, प्रदेशाध्यक्ष, प्रदेश प्रभारी व केंद्रीय समितीपर्यंत सर्वांकडे शिष्टमंडळ नेऊन तशी मागणी करणार असल्याचे यावेळी सर्वांनी मत व्यक्त केले.
आज आम्ही काँग्रेस पक्षाकडं रीतसर उमेदवारी फीस भरून उमेदवारी अर्ज केलेले सहा इच्छुक उमेदवार काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आम्ही अशी पक्षाकडे मागणी क करणार असल्याची माहिती पत्रकारांना देत आहोत की आमच्यापैकी कुणालाही म्हणजेच नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक चेहऱ्याला मुखेड कंधार विधानसभेची उमेदवारी पक्षाकडून मिळावी, जेणेकरून या मुखेडमध्ये जे बदलाचे वारे वाहत आहेत त्याला पोषक असं उमेदवारी आपल्या पक्षाकडून मिळावी आणि शंभर टक्के नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक चेहऱ्याला जर येथे उमेदवारी दिली तर काँग्रेसची जागा शंभर टक्के निवडून येऊ शकते. माजी तालुका अध्यक्ष दिवंगत भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर यांच्या सौभाग्यवती नंदाताई मंडलापूरकर, रावसाहेब पाटील तारदळेकर, विजय पाटील सुगावकर आणि डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्यासह आणि प्रकाश भगनुरे आणि मी असे सहा जण इच्छुक उमेदवार या ठिकाणी आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली आहे.